नमस्कार, आपण पाहत आहात MCR News. मी श्रीराम मोटरगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नांदेड जिल्ह्यातील पावडेवाडी नाका या भागामध्ये आहोत, पावडे मंगल कार्यालयामध्ये आहोत. या ठिकाणी मराठा आरक्षण एल्गार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. राज्यसभेचे खासदार राजे छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा होणार आहे. म्हणजे हा मेळावा कोण्या अनुषंगाने किंवा कशा निमित्ताने हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, यामागचा उद्देश असा आहे की मराठा समाजाला एकंदरीत आरक्षण मिळावं हा एक अनुषंग या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जे काही MPSCमध्ये मराठा विद्यार्थ्यांना जे डावलण्यात येते, म्हणजे मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्याच्या नंतर परीक्षा चालू ठेवण्याचा हेतू हा एक याच्यामध्ये मुळात हा एक प्रश्न आहे. दुसरा म्हणजे याच्यानंतर मराठ्यांचे आंदोलन कशा प्रकारे होतील व नवीन दिशा आणि दशा कशा प्रकारे राहील या सर्वांना अनुषंगाला घेऊन हा मेळावा ठेवण्यात आलेला आहे. आणि आपले मनोगत व्यक्त करत आहे जे तळमळ विद्यार्थ्यांची आहे, जे विद्यार्थ्यांमध्ये ॲबिलिटी म्हणजे क्षमता असून देखील विद्यार्थ्यांना त्यांची क्षमता या ठिकाणी दाखवता येत नाही. या अनुषंगाने या ठिकाणी उत्कृष्ट असा मोठा मेळावा ठेवण्यात आला आहे. थोड्या वेळामध्येच राज्यसभेचे खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले या ठिकाणी येणार आहेत. कॅमेरामॅन शिवशंकर वडजेसह श्रीराम मोटरगे, MCR News, Nanded. जिथे नाही कोणी.
नरेंद्रदादा पाटील, माधव पाटील देवस्कर महाराष्ट्रातील मराठवाड्यातील मुख्य राज्यसभा या ठिकाणी झालेला आहे. प्रताप पुरंदर क्षत्रिय कोटांश राजा आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय जिजाऊ. आपल्या सर्वांच्या उद्घोषणेने कार्यक्रमाच्या.
आज स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनी मराठा आरक्षण एल्गार जो मेळावा इथे आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला इथं आवर्जून इथं उपस्थित असलेले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नामदार नरेंद्र पाटीलजी, ज्यांनी आजचा कार्यक्रम इथं आयोजित केला, ज्यांनी मला अगत्याने बोलवलं, ज्यांची माझी ओळख आज नाही आहे, ती अनेक 10-15 वर्षापासून मी ज्यावेळी ज्यावेळी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय त्यावेळीपासून ते ज्यांची ओळख आहे माझी, ते स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष माधवराव देवस्करजी, आजच्या कार्यक्रमात ज्यांनी खरा पुढाकार घेतला ते स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड उत्तरचे अध्यक्ष सुनील कदम, इथं उपस्थित असलेले सर्व समन्वयक अनेक जिल्ह्यातून आलेले आहेत, इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, इलेक्ट्रॉनिक मीडिया, इथं आवर्जून इथं उपस्थित सर्व नांदेडचे सर्व बंधू भगिनी, बऱ्याच दिवसानंतर नांदेडला यायची मला संधी मिळाली. असं नाही की मी नांदेडला पहिल्यांदा आलोय, माझा हा आठव्यांदा का नवव्यांदा हा नांदेडला दौरा असेल, पण ह्या हॉलला मी मागच्या वेळी ज्यावेळी आलो होतो तेव्हा हा भरगच्च हॉल भरला होता. बाहेर सुद्धा एवढी गर्दी होती, बाहेर स्क्रीन लावला होता. माधवराव देवस्करच मला बोलवलं होतं कार्यक्रमाला. पण आज ते मनात दचकत होते की त्या पद्धतीची गर्दी आज नाही आहे राजे. मला मनासारखं माझ्या मनाला पटन राजे आपण या कार्यक्रमाला त्यांनी इथं आज गर्दी एवढी दिसत नाहीये. पण त्यांना कसं सांगितलं, काही हरकत नाहीये, आपल्याला परवानगी 250 लोकांची आहे ना, तर तेवढ्याच लोकांना घेऊन आपण हा कार्यक्रम करू. पण हे कार्यक्रम करत असताना मला हे लक्षात आलं की अनेक कार्यक्रमाला हजारो लोक जमतात आणि त्यावेळी पोलीस यंत्रणा काम करत नाही. तर न्याय द्यायचा असेल तर सगळ्यांना एकसारखा न्याय मिळाला पाहिजे, हे मी या मताचं. पण काही काळजी करू नका, जो मेसेज द्यायचा असतो तो फार महत्त्वाचा असतो, तो या कार्यक्रमात आपण देत आहे, याबद्दल मी मनापासून कौतुक करतो. पण इथं आल्यावर या एक महिन्याभरात माझा अनेकदा शेतकऱ्यांच्यासाठी जो दुष्काळ पडला होता किंवा ओला दुष्काळ आपण म्हणतो, अतिवृष्टी निर्माण झाली होती आणि माझा मराठवाडा दौरा झाला, मी नांदेडला आलो नव्हतो, पण बाकी सगळ्या ठिकाणी मी जाऊन आलो होतो. आणि इथं मराठवाड्यात नरेंद्र पाटील साहेब, मला एक आश्चर्य वाटते की मला एक पहिला एक सिक्युरिटी कव्हर आता जरा जास्त वाढवलं गव्हर्नमेंटने. त्या सिक्युरिटी कव्हरला सांगितलं माझी काही सिक्युरिटीचं काही बघू नका तुम्ही, मला काही सिक्युरिटी लागत नाही. पण एक माझी विनंती केली की मी पूर्ण देशभर फिरतोय, पण नांदेड असू दे काय मराठवाडा असू दे, कोण आपलं याला काय म्हणतात मास्कच घालत नाहीत. एवढे बिंदास्त मराठवाड्यातले सगळे लोक.
मग आता ज्यांनी ज्यांनी घातलं ते सुद्धा मी आलोय म्हणून घातलंय. त्या पोलिसांनी सगळ्यांना सांगून घाला, त्याशिवाय जवळ यायचं नाही. पण माझी मनापासून इच्छा काय असते, लवकर जास्तीत जास्त लोक जवळ यावे, कारण का लोकच जवळ आले नाही तर येऊन काय उपयोग आहे. आणि माझा पूर्वीपासून स्वभाव की जोपर्यंत खांद्याला जरा धक्काबुक्की झाल्याशिवाय छत्रपती घराण्याचं आणि मावळ्याचं नातंच होऊ शकत नाही. मनातली इच्छा आज बोलून दाखवली. राज्याभिषेक सोहळ्याला सुद्धा गेल्यावर सगळे आमच्या बाजूने राजांना कडक करतात सगळे, नाही कडक, लोकांनी जवळ येऊ नये म्हणून. मी पहिले कडक तोडायला होतो. मला सुद्धा इच्छा असते जरा तुमच्यासारखं जसं जो माणूस माझ्या जवळ आतुरतेने असतो, मी मोठा नाही ते घराणं मोठं आहे, आणि म्हणून तो जवळ जवळ येतो असतो आतुरतेने, जवळ जवळ राजाचे बा जरा धक्काबुक्की करते येतो असतो बा, आपल्या सुद्धा धक्काबुक्की बसायलाच पाहिजे ना. पण ह्यातनंच प्रेम निर्माण होते, यातनंच जीवाचे संबंध निर्माण होतात. आणि हेच संस्कार आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि शाहू महाराजांनी दिलेत. ज्यावेळी समाज अडचणीत असतो त्यावेळी त्यांचे धक्केबुक्के हे प्रेमाचे असतात, म्हणून त्यांच्या जवळ जाणं गरजेचं असतं. मी माझ्या नेहमीच्या भाषणात नेहमी मी सुरुवात हे करतो की अनेक ठिकाणी नवीन कार्यकर्ते तयार होत असतात, त्या लोकांना शिवाजी महाराजांच्या शाहू महाराजांच्या भूमिका याची कल्पना नसते किंवा कल्पना असते पण ते कशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी 18 पगड 12 बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं, का नुसतं मराठ्यांनाच घेऊन स्वराज्य निर्माण केलं नाही? का शिवाजी महाराज म्हणतात माझं स्वराज्य हे नुसतं मराठ्यांचं नाही, माझं स्वराज्य हे 18 पगड जात 12 बलुतेदारांचं स्वराज्य आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 200 वर्षानंतर बहुजन समाजाला आरक्षण दिलं, का नुसतं मराठ्यांना आरक्षण दिलं नाही हो? का बहुजन समाजाला सगळ्या मग अनुसूचित जाती जमाती OBC या सगळ्या घटकातल्या लोकांना आरक्षण दिलं शाहू महाराजांनी. आणि शाहू महाराजांनी सुद्धा दाखवून दिलं, त्यावेळी तर शब्द वेगळा असेल, शिवाजी महाराजांच्या वेळी 18 पगड जात 12 बलुतेदार असेल आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची वेळी बहुजन समाज होता आणि त्या बहुजन समाजमध्ये मराठा समाजाचा समावेश होता. हे बंधू, हे मला मुद्दाम सांगायचं आहे. मग आज का आज मराठा समाज हा मुख्य प्रवाहामध्ये का नाहीये, का मराठा समाजाला आरक्षण दिलं जात नाहीये? आणि म्हणून माझा लढा हा नुसता मराठ्यांच्यासाठी नाहीये, माझा लढा हा खऱ्या अर्थाने बहुजन समाजाला एका छताखाली कसा आणता येईल हा माझा लढा. शिवाजी महाराजांनी 18 पगड जात 12 बलुतेदारांना घेऊन एकत्र स्वराज्य निर्माण केलं. या महाराष्ट्राच्या या समतेच्या भूमीत जर राहायचं असेल आणि सुखाने नांदायचं असेल तर 18 पगड जात 12 बलुतेदार आणि बहुजन समाज हा एकत्र राहणं गरजेचं आहे. त्यासाठी हा माझा लढा आहे.
पहिल्यांदा ज्यावेळी मी मराठवाड्यात आलो तेव्हा मी बहुजन समाजाच्या बद्दल बोलत होतो. इथं दलित सावर्ण नेहमी वाद असायचा, तो वाद मिटवण्यासाठी माझा प्रयत्न होता. आपण शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा वंशज म्हणून इथं येतो. हो, मानगावच्या सभेत, कोल्हापूर जिल्ह्यात एक मानगाव आहे आणि त्या मानगावच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांना बोलवतात आणि शाहू महाराज त्या कार्यक्रमात जातात आणि शाहू महाराज काय म्हणतात, किती मोठे वाक्य बघा तुम्ही. शाहू महाराज म्हणतात ह्याच्या पुढचं बहुजन समाजाचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करणार. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, ज्यावेळी कोल्हापूरला आले होते त्यावेळी शाहू महाराज नव्हते, पण त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात राजर्षी छत्रपती माझी जयंती साजरी करू नका, पण राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करा. हे काय हे महापुरुष होते, कसं महाराष्ट्राला एकत्र ठेवायचा त्यांचा प्रयत्न होता. आणि एक परवाच एक आणि कोणतरी असं मला बोलून गेलं, त्याचं नाव सुद्धा मला घ्यायचं नाही, की मी दलितांच्यावर वार करतो, ओबीसींच्यावर वार करतो. अरे ज्यांनी कोणी म्हटलं असेल त्याला असं माहित नाहीये मी शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा वंशज आहे आणि सगळ्या समाजाला एकत्र ठेवण्यासाठी ही माझी कल्पना आहे, हे माझा प्रयत्न आहे आणि हाच माझा मुख्य उद्देश आहे की मराठा समाजाला सुद्धा आज आरक्षण का मिळायला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण ह्याच्यासाठी मिळायला पाहिजे, ही शिवाजी महाराजांची भूमिका होती, ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची भूमिका. आणि मी तो शिवशाहू दौरा केला. शिवशाहू दौरा करत असताना अनेक पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, मराठा समाजाला जाणीव करून दिली मी तुमच्या बरोबर आहे, मी नेतृत्व करण्यासाठी मी बाहेर पडलो नाही. मगाशी माधवराव देऊस्कर असेल, सगळे अनेक नेते मंडळी बोलले की आपण नेतृत्व घ्यायला पाहिजे. अहो राजर्षी छत्रपती शाहू महाराज 1917ला ज्यावेळी खामगावला जातात, खामगाव विदर्भामध्ये, तिथं मराठा शिक्षण परिषद आहे आणि त्या मराठा शिक्षण परिषदला शाहू महाराज म्हणतात की मी इथं छत्रपती महाराज म्हणून आलो नाहीये, मी महाराज म्हणून इथं आलो नाही, मी एक समाजाचा एक घटक म्हणून आलो, मी तुमच्यातलाच एक बंधू म्हणून इथं आलो या कार्यक्रमाला. शाहू महाराज तुझ्या पुढे जाऊन काय म्हणतात, मी तुमचा शिपाई गडी आहे, तुम्ही जास्त मला संबोधित करायचं तर मला शेतकरी म्हणून संबोधित करा. आणि म्हणून माझं नेहमी बोलणं असते की मराठाचा समाज असू दे किंवा बहुजन समाज असू दे, मला समाजासाठी नेतृत्व करायचं नाही, कारण का समाज हा राजकारणाच्या पलीकडे आहे. आणि म्हणून शाहू महाराजांच्या सारखंच, शिवाजी महाराजांच्या सारखंच मला मराठा समाजाचा एक शिपाई गडी किंवा मराठा समाजाचा एक सेवक म्हणून काम करायचं. मला आपण सांगा, जे 58 मोर्चे निघाले आपले, किती शांतताप्रिय मोर्चे होते.
एक ही गोष्ट अशा आपल्याला दिसणार नाही जिथं मराठा समाजाने आदर्श दिला नाही. पूर्ण जगाने तो आदर्श घेतला, त्याची चर्चा पूर्ण जगात चालू होती. आज मराठा समाज हा मोठा बंधू असल्यामुळं आज त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं काही नाही. आज मला पलीकडे सगळ्यात प्रामुख्याने तुमच्या मराठवाड्यात तुम्ही जो मराठवाडा एक मराठा इथं असला, पलीकडे ओबीसी असला, पलीकडे दलित समाजाचा लोक मुलगा असला, त्याला आरक्षण मिळते. आपला सुद्धा माणूस गरीबच आहे ना, ह्याच्याकडे कोण लक्ष देणार? 1967 पर्यंत आपल्याला सेंट्रलमध्ये आरक्षण होतं. 1967ला 3 समाजाला बाहेर काढलं, मराठा समाज, तेली समाज आणि माळी समाज. 1968ला परत एकदा तेली समाज आणि माळी समाज आत घेतलं. आपला त्यांच्यावर विरोध नाहीये, त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, पण आपला आपला हक्क मिळायला नको का? आणि हाच माझा प्रयत्न आहे. मी चव्हाण साहेबांना सांगू इच्छितो, आज नांदेड शहरात त्यांच्या भूमीत आज मी इथनं येऊन बोलतो. खऱ्या अर्थाने जे मनापासून तुम्ही जर मराठा समाजासाठी जर प्रयत्न करत असाल तर तुम्ही जे काही तुम्ही सर्वोच्च न्यायालयात तुम्ही बाजू जी मांडता ती मराठा समाजातले जे विद्वान लोक आहेत, जे इंटेलेक्च्युअल लोक आहेत, या लोकांच्यापर्यंत ह्या गोष्टी हे समजणं गरजेचं आहे. म्हणून ह्या विचारपीठावरनं मी आज त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ताबडतोब ह्या इंटेलेक्च्युअल लोक ज्यांना या आरक्षणाच्या गोष्टी समजतात, जे SCBCच्या गोष्टी समजतात, ज्यांना आरक्षणाच्या बाबतीत ज्यांचा लढा आहे अनेक वर्ष, या अशा एक 5-6 लोकांना किंवा 10 लोकांना एक समिती स्थापन करा आणि सुप्रीम कोर्टात जी सरकारची बाजू तुम्ही मांडत असताय, आमचा विश्वास पूर्ण या वकिलांच्यावर आहे, रोहित गेन त्यांच्या टीमवर, पण तुम्ही जी बाजू मांडता, परवा ज्यावेळी तुम्ही बाजू मांडायला गेला इतका घोळ झाला, त्याच्यामुळे आमचा विश्वास राहिला नाही. मी जालन्याच्या भाषणात बोललो होतो की तुम्ही काय करताय आम्हाला दाखवा, हे माझे त्यावेळीचेच भाषण नाही. जालनाचं ज्या दिवशी माझं भाषण झालं, मराठा समाजाच्या समन्वयकांनी सगळ्यांनी घेतला होता, त्यावेळी सुद्धा मी बोललो की तुम्ही काय करणार आहे, तुमचा GADचा सामान्य प्रशासनाचा सचिव पोहोचला का तिथं, त्यांनी सगळ्यांना कोऑर्डिनेशन केलं का, हे सगळं मी बोललो त्या दिवशी. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, या गोष्टी जर कोऑर्डिनेशन व्हायचं असेल तर तुम्हाला ह्या इंटेलेक्च्युअल लोक जे हुशार आहेत, जे विद्वान आहेत, ज्यांनी समाजाच्या आरक्षणासाठी मी नाव आहे त्याच्यात, पण जे विद्वान आहेत, जिने आपलं टेक्निकल गोष्टी जे वकिलांच्या पण पोचू शकतात आपली बाजू, अशा लोकांची एक समिती तुम्ही लवकरच्या लवकर स्थापन करा. आणि ज्या दिवशी तुमची मीटिंग असेल त्याच्या एक आठवड्याच्या अगोदर किंवा ज्या दिवशी तुम्हाला तुमचा आपली आपली बाजू मांडायची सर्वोच्च न्यायालय, त्यावेळी तुम्ही या लोकांना एकत्र घेणं गरजेचं आहे, असं माझी त्यांना नम्रतेने विनंती करायची. करायला काय अडचण आहे?
तुम्ही उपसमितीचे अध्यक्ष आहे, मान्य आहे. एकनाथ शिंदे साहेब तिथे, एक चांगली गोष्ट आहे. बाळासाहेब थोरात आहेत वाटते, ते सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. पण या लोकांना सुद्धा घ्या, विश्वास पटवून दे ना मराठा समाजाला. आम्हाला सुद्धा लक्षात येऊन दे, तुम्ही नेमकं बाजू जर मांडायची असली, सकारात्मक मांडायला तर आम्हाला कळून दे. परवासारखा गोळ नको. किती मोठा गोळ झाला, का गोळ झाला, काय रणनीती तुमची चुकली, काय स्ट्रॅटेजी चुकली, का तुमचा वकील आला नाही, का सर्वोच्च न्यायालयाच्या आपले जे जस्टिस आहेत त्यांनी तुम्हाला ताशे उडवले सरकारवर, कुठे आहेत तुम्ही? तर अशा चुका होऊ नयेत अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. आता अनेक संघटनेमध्ये मराठा समाजात शांत शांत मराठा समाजात अनेक लोकांचं म्हणणं हे एक नाही आहे, यांच्यात युती नाही आहे, अजिबात तसं काही नाही. सगळ्या समाजातल्या मराठा समाजातले लोक सगळे एक आहेत, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सगळी मान्य करत असतात, एवढाच फरक आहे. ठराविक संघटनांचं असं म्हणणं आहे की आपण हे SEBCचं आरक्षण घ्यायला नको, आपण EWS आरक्षण घेऊ, आर्थिक दुर्बल घटकाचं. आता आर्थिक दुर्बल घटकाचं हे आरक्षण हे कोणी दिलंय? हे केंद्राने दिलेले 10% सुपर न्युमररीच्या पद्धतीने. ते आपल्या आत्ताच लागू होते. कुठं लागू होते? हे सेंट्रल गव्हर्नमेंट लागू होते. का सेंट्रल गव्हर्नमेंट लागू होते? कारण का तिथं केंद्रीय मागासवर्गीय जो आयोग आहे किंवा केंद्रीय मागासवर्गीय मंडळ जे आहे त्याच्यात आपण ओपनमध्ये आहे. म्हणून आजही आपल्याला जर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये काय असेल आर्थिक दुर्बल घटकाच्या माध्यमातून EWS तर आपल्याला मिळते. प्रश्न आला राज्यात अनेक ठराविक मराठा संघटनांचं म्हणणं काय की आपल्याला EWS आरक्षण आपण हे घेऊ, SEBC आपल्याला मिळत, SEBC ज्यावेळी मिळेल तर मिळेल. हा विषय मी मुख्यमंत्र्यांच्या समोर बोललो, नरेंद्र पाटील तिथं होते, अनेक मराठा समाजाचे घटक तिथं होते, समन्वयक सगळे तिथं आलेले. हा विषय हा आम्ही तिथं मांडला. कोणाच्या पुढे मांडला? मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, अशोकरावजी चव्हाण तिथं होते, AG ज्याला कुंभकोणी आहेत ते होते, जे आपली बाजू तिथं नेहमी सरकारच्या पुढे लिगल पद्धती जे मांडतात थोरात साहेब हे तिथं होते. त्यांना मी एकच प्रश्न केला की आमच्यात काही वाद नाहीये, पण तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगा, तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगा, जर का आर्थिक दुर्बल घटकाचं आपण 10% आरक्षण राज्यात जर घेतलं तर त्याला SEBC धोका होणार का? जर SEBC धोका होणारच नसेल तर समाज हा OBCच्या विरोधात आहे. मी तर आमचं तर सगळ्यांचं काम चालू आहे, सगळ्यांना जोडून कसं जायचं, म्हणजे असे वेगळे वेगळे हे अँगल्स हे निघून जातात.
मी सरकारला नेहमी म्हणतो, नेहमी भेटल्यावर सांगतो, परवा बोललो, परत दलित समाज, बहुजन समाज आणि मराठा समाजात वाद का वाद? MPSCच्या परीक्षा थांबवल्या मराठा समाजात, पण त्याच्या मागचं कोण बोलत नाही. ओ का थांबवल्या, काय कारण आहेत? मी काय प्रश्न तिथं विचारले, हे काय बोलत नाही ते. मी त्यांना एक साधा प्रश्न केला, बाबा मला काय कळत नाही, मी आत्ताच अभ्यास करायला या सगळ्या गोष्टींचा. 420 मुलांचे भरती आहेत कुठल्या MPSCच्या आहे 2019-20. कोण आहे 420 मुलं? सगळ्या जातीतले आहेत. मराठा समाजाचे नुसते 127 आहेत, त्यातले SCBCच्या कोट्यातले 50 भर आहेत, बाकीचे जे मराठा समाजात SCBC मध्ये बसत नाहीत. मग ह्या 420 लोकांना तुम्ही नियुक्त का देत नाही? ह्याचं उत्तर नाही. हा विषय मी मुख्यमंत्र्यांच्या समोर बोललो, ऑफिशियल मीटिंगमध्ये बोललो. त्यांना एजीना, कुंभकोणींना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना ह्याचं आणि तिथं मला वाटतं सचिव सुद्धा होते, मुख्य सचिव, त्यांना सुद्धा त्याचं उत्तर देता आलं नाही. आता ह्याचं उत्तर द्या, का देत नाही तुम्ही? उद्या पेपरवाले विचार, प्रेसवाल्याने उद्या इथं चव्हाण साहेब येतील, तुम्ही विचारा त्यांना का 420 मुलांच्या विद्यार्थ्यांच्या नियुक्त्या होत नाहीत? नियुक्त्या झाल्या पण रुजू करत नाहीत त्यांना. तिथं भरती काढली, भरती व्हायलाच पाहिजे, आमचं नाव नाही आहे. पण 2014 पासून ESBCचं पहिले जे आपल्याला आरक्षण मिळालं होतं, आता या 6 वर्षात त्यांच्या का भरता करत नाही तुम्ही? महावितरणच्या इंटरव्ह्यू घेतलेत तुम्ही, अपॉइंटमेंट लेटर दिले नाहीत, हजारो मुलं आहेत, दररोज मला पत्र येतात, आमचं बघा राजा, आमचं बघा. म्हणजे हे तुम्ही काय सरकारने याची उत्तरं द्यायला पाहिजे ना. अशोकरावजी चव्हाणनी याच्यावर बोलावं, मुख्यमंत्र्यांनी याच्यावर बोलावं, अजितदादांनी याच्यावर बोलावं. ठीक आहे, मुख्यमंत्री ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अनुभव नसतील, प्रशासकीय अनुभव नसतील, पण अशोकरावजी चव्हाण, अजितदादा, बाळासाहेब थोरात हे एवढे मोठे मातबर लोक आहेत, त्यांनी याच्यावर उत्तर द्यावं. पण बंधूंनो, मला हे सुद्धा सांगायचंय, लोकांना वाटेल मी नुसते तिघांची नावं का घेतो? हा प्रश्न मी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा करू शकतोय, ज्यावेळी जर ते मुख्यमंत्री असले असते, ह्याच्या पुढे जर ज्यावेळी होतील त्यावेळी सुद्धा करेल. समाजाचा विषय येतो, राजकारणाच्या पलीकडे आपण सगळं बघतो. आणि म्हणून मला वाटतं मी भरपूर बोललोय आणि आपलं नरेंद्र पाटीलजी सुद्धा बोलणार आहेत. आज सगळ्यांना इच्छा असेल मी फार हात वर जातील किंवा आणि बऱ्याच काय काय भाषा निघतील, सगळे पत्रकार सुद्धा बसलेत की राजांनी काय असे झलक काय ते बोलतील. पण आज ठरवलंय मी, आता थोडे दिवस शांत राहायचं. काय राहायचं? शांत राहायचं.
वादळ सारखंच यायला लागलं तर ते काय मजा येते ना. एकदाच वळीव पाऊस आला कसं बरं वाटतं आपल्याला, विजा कडकडा लागले की बरं वाटतं आपल्याला त्यावेळी. पण दररोजच विजा कडकडा लागल्या तर त्या विजेच्या कडकडेला सुद्धा काय अर्थ राहत नाही.
वादळापूर्वीची शांती आहे.
म्हणून आज नांदेडकरांना एवढंच सांगायचं आहे मला की समिती स्थापन करा. जे विद्वान आहेत मराठा समाजात, मग ते वकील असतील किंवा ज्यांचा अनुभव आहे आरक्षणात, या लोकांना घ्या. कारण हा लढा कुठला आहे? हा सर्वोच्च न्यायालयामध्ये आता लढा आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये आपली बाजू कशा पद्धतीने तुम्ही भक्कम मांडणार आहे ते तुम्ही ह्या लोकांना विचारू ना. मराठा या समाजातलं नावं मी देतो, तुम्हाला अडचण असेल ना कोणाला बोलायचं, माझ्याकडे नाव आहे, मला माहित आहे. माधवराव देऊस्कर काय तशी काय त्या इंटेलेक्च्युअल जाऊ शकत नाही, त्यांना माहिती आहे, त्यांनी त्यांच्या भाषणात दाखवून दिलं ते काय, त्यांना तिकडे पाठवण्याची गरज नाही. संभाजीराजेंना काही विद्वान नाही, संभाजीराजे सगळ्यांची घेऊन बाजू घेऊन बोलतो म्हणून त्यांना काय घ्यायची गरज नाही. पण संभाजी छत्रपतींना निश्चित माहिती आहे कोण मराठा समाजासाठी चांगल्या पद्धतीने काम करतात, इंटेलेक्च्युअली काम करतात, आरक्षण आपल्या हाती कसं मिळवून देता येईल ह्याच्याकडे जे काम करत असतात, अशा लोकांना आपण ते घेऊ, त्यांची समिती स्थापन करा. सरकारला अडचण असेल नावं कोण करायचे, मी आहे, माझ्याकडे द्या, मी तुम्हाला नावं लिहून देतो, हे 10 नावं घ्या तुम्ही. पूर्ण मराठा समाज मागं पुढं बघणार नाही की ह्याला का घेतलं त्याला का घेतलं. आणि म्हणून लवकरच्या लवकर ही समिती स्थापन करावी. माझी सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती आहे, जर हेडलाईन करायची असेल उद्या ते हेडलाईन ही करा. संभाजीराजेंचं म्हणणं आहे मराठा समाजातले जे हुशार लोक आहेत, जे विद्वान आहेत, ह्यांची तुम्ही समिती स्थापन करा आणि तुम्ही जे सरकारच्या माध्यमातून जे कोर्टात मांडणार आहे ते आम्हाला माहीत पाहिजे. आम्ही तुम्हाला शब्द एवढा देतो की स्ट्रॅटेजी ही स्ट्रॅटेजी असणार आहे, आम्ही बाहेर बोलणार नाही. जी मांडणी करायची डायरेक्ट आम्ही कोर्टात मांडू. उलट अशोकरावजी चव्हाणनी त्या दिवशी आदल्या दिवशी सगळं बोलून टाकलं होतं, दुसऱ्या दिवशी काय कोर्टात बोलायचं. म्हणून तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, एवढीच माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आणि परत एकदा आपण मला
मराठा आरक्षणाला पाठिंबा दिले असा विषय नागरिक समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणाला सकल नागरिक.
सकल नाभिक समाजाने सुद्धा मराठा समाजाला पाठिंबा दिलाय असंच आता एक पत्र आलेलं आहे. आणि मान्यच ते सगळ्यांना हा विषय की आपल्याला सगळ्यांबरोबर घेऊन जायचा हाच विषय त्याच्यातनं, जी शिवाजी महाराज शाहू महाराजांची भूमिका हेच आपल्याला पुढं मांडायची आहे. आणि परत एकदा मी आपलं माधवराव देऊस्कर त्यांच्या पूर्ण सगळ्यांना सहकार्यांना मनापासून आभार व्यक्त करतो की आपण मला परत अगत्याने इथं बोलवलं याबद्दल परत एकदा सुनील कदम व त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो दिवाळीच्या. पण माझी विनंती आहे, मी बाहेर गेल्याशिवाय इथनं कुठे निघायचं नाही आहे. आता अध्यक्ष बोलणार आहेत.